नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव येथे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार prabhakar bakale मामा यांच्या भेटीगाठी. jalana loksabha वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार prabhakar bakale यांनी आज डोंगरगाव येथे मतदारांशी गाठी भेटी घेतल्या आहेत. डोंगरगावच्या नागरिकांनी prabhakar bakale यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे. prabhakar bakale यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी म्हटले आहे की पंचवीस वर्षाची परंपरा मोडीत काढणार आहे. vanchitbahujan aaghadi jalana loksabha सीट जिंकत आहे. रावसाहेब पाटील दानवे व kalyan kale एकाच थाळीचे चट्टेबट्टे आहेत. त्यांनी नागरिकांशी संवाद साधत म्हटले आहे की ravsaheb danve यांना तुम्ही किती वर्षांनी बघितले नाही. पंचवीस वर्षापासून एकच खासदार आहेत, तरी सुद्धा डोंगरगाव हा पिण्याच्या पाण्याच्या टंचाईच्या झळा सोसत आहे.
जर आपण बघितलं तर ह्या ठिकाणी पंच्याहत्तर वर्षापासून घराणेशाहीचं राजकारण सुरू आहे. हे घराणेशाहीचं राजकारण मोडून मोडीत काढण्याचं काम ह्या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करत आहे. मित्र हो, मी एक धनगर समाजातील सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे. कभी तो विलास अवताड़े खड़े रहते हैं, कभी तो kalyan kale खड़े रहते हैं. इनका अगर रिश्तेदारी का इतिहास अगर तपासोगे तो आपको पता चलेगा विलास अवताड़े और kalyan kale ये ममेरे और फुफेरे भाई है और राव साहब दानवे उनके खलेरे भाई है. मेरे दोस्तों, यहाँ पर सत्ता घर के अंदर बांट के खाने का काम शुरू किया है. मैं यहाँ का चुनाव इसलिए लड़ रहा हूं क्या मुझे यहाँ के घरे घरानेशाही की तोड़ मोड़ कर करके यहाँ की सत्ता यहाँ के शोषित पीड़ित समूह के हाथ में देना है. आज जालना का जो विकास है वो रिश्तेदारी के अंदर कुल मिल बांट के चल रहा है. तो मैं चाहता हूं आप मुझे चुन के दे, क्यों कि वहां का रिश्तेदारी में जो गुता हुआ विकास है वहां से छुड़वा करके जालना जिले के सर्वसामान्य आदमी के दरवाजे तक वहां पर विकास विकास ला करके छोड़ने का काम मेरे माध्यम में से vanchitbahujan aaghadi करने वाली है. इस
यावेळी वंचित बहुजन आघाडीचे शाखा सचिव सुनील सरोदे यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे. prabhakar bakale यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन या कुटुंबाला दुःखातून सावरण्याची हिंमत दिली आहे.
बस, रडू नका, रडू नका.
रडू नाही आहे,
शांत बस, शांत बस, रडू नका.
रडू नाही बोला.
निसर्गाचा नियम येतो, जन्माला आलेला माणूस आज नाही उद्या जाणार आहे. वयानुसार दैन झाल्यापेक्षा काळजी नका करू.
मग ते मावसाळ्यात
हा,
झाड लावून आलो.
लावला का?
यावेळी उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तालुका उपाध्यक्ष मुश्ताक पठाण, वंचित बहुजन आघाडीचे शाखाध्यक्ष अशोक सरोदे, अमोल सरोदे, शकील मेवाती, फकीरचंद तांबे आदी व गावकऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.